त्यामुळं यंत्र जर घेतली तर तुमचं काही फार आर्थिक गुंतवणूक त्यात होणार नाही. थोडक्यात गुंतवणूक भाग फक्त हे तंत्र आहे आणि ते तंत्र जर समजून घेतलं तर तुम्ही निश्चितपणे चांगली रोपवाटिका करू शकता आणि चांगली भात लागवड करू शकता. नमस्कार, मी नवीनचंद्र बोराडे. आपल्याकडे यांत्रिकरणातून भात लागवड हा या ठिकाणी उपक्रम चालू आहे. डाहुली गावात आपण आहोत. इथं सोमनाथ लक्ष्मण पिंगळे नावाचे आपले शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत. तर त्यांनी असं ठरवलं की यावर्षी यांत्रिकरणातून रोपवाटिका लावायची. सगळीकडे मजुरांची टंचाई खूप आहे आणि भात लागवडीच्या बाबतीत असं होतं की एकाच वेळी सगळ्यांची लागवड सुरू होते आणि मजुरांची टंचाई जाणवते. आणि मजूर टंचाईचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम काय होतो की लागवडीचं वय रोपांचं निघून जातं आणि त्यामुळे त्याची उत्पादकतेवर दुष्परिणाम होतो. म्हणून आपल्याला यांत्रिकरणातून रोपवाटिका करायची आहे. ही यांत्रिकरणातून केलेली रोपवाटिका इतकी सुंदर उगवलेली आहे. साधारणतः 16-17 दिवसापासून तर 25 दिवसापर्यंत याचं वय असताना ही लागवड केली जाते. आणि या यंत्राने साधारणतः एका दिवसात 1 ते 1.5 एकरच्या आसपास लागवड होते. त्यामुळे याचा स्पीड खूप चांगला आहे आणि यंत्र पोर्टेबल निघालेले आहेत, म्हणजे 4 ओळी लावणारे, 8 ओळी लावणारे असे वेगवेगळे आहेत. लोकांना असं वाटतं यंत्र म्हणल्यावर की मोठ्या शेतात खूप मोठं क्षेत्र पाहिजे वगैरे, असं काही नाही. छोट्या क्षेत्रातसुद्धा अद्ययावत अशी यंत्र आहेत आणि त्या प्रकारची यंत्र महाराष्ट्र शासनाने त्यासाठी अनुदान सुद्धा ठेवलेले आहे. त्यामुळं यंत्र जर घेतली तर तुमचं काही फार आर्थिक गुंतवणूक त्यात होणार नाही. थोडक्यात गुंतवणूक भाग फक्त हे तंत्र आहे आणि ते तंत्र जर समजून घेतलं तर तुम्ही निश्चितपणे चांगली रोपवाटिका करू शकता आणि चांगली भात लागवड करू शकता.